कराड पोलिसांच्या वतीने आयोजित केलेला कराड रन या मॅरेथॉन स्पर्धेचा अखेर हा एक इव्हेंटच होऊन गेला. कराड पोलिसांच्या वतीनं आयोजित केलेल्या या कराड रनमध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा या ठिकाणी काम करताना दिसली. मात्र हेच पोलीस इतर कार्यक्रमाच्या वेळी जातात कुठे असा प्रश्न सामान्य नागरिकांना प्रश्न पडला आहे. खरं तर कराड रन हे हा उपक्रम चांगला आहे, मात्र हा एक आज इव्हेंटच झाला असं एक पाहायला मिळालं. इतर कार्यक्रमाच्या वेळी मात्र चार दोन पोलीस या ठिकाणी दिसतात, मात्र कराड रनसाठी हजारो पोलीस रस्त्यावर उतरले दिसले. सामान्य नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार इतर कार्यक्रम असतील किंवा वाहतुकी समाज असेल यावेळी हे पोलीस जातात नक्की कुठे हा प्रश्न सामान्य नागरिकाला पडला आहे. यामुळं कराड रन ही स्पर्धा ही इतर प्रायोजकाकडून घेतलेल्या लाखो खर्चाकडून हे खर्च केल्याने याकडं सर्वांच्या लग नजरा आहेत.